आजकालच्या काळात बऱ्याचदा मातीच्या भांड्यामध्ये भाज्या बनवणं पसंत केलं जातं. मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक बनवणं हे आरोग्यासाठी चांगलं असतंच, परंतु स्वयंपाक बनवण्याच्या आधी ह्याला आपल्याला पाणी टाकून गरम करून घ्यायचं आहे. ही एक काळजी घेतली म्हणजे आपल्याला आपला स्वयंपाक जो आहे तो आपल्या खाण्याच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने चांगला होणार आहे. तर इथे आपल्याला भा मातीच्या भांड्यात स्वयंपाक बनवण्याच्या आधी एक ग्लासभर पाणी टाकून हे पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला हे भांडं थंड होईस्तोवर ठेवायचं आहे. त्यानंतर पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. लगेच सांडशीने जर आपण हे पाणी ओतायला गेलो तर मातीचं भांडं गरम असल्यामुळे ते फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे याला गार होईस्तोवर थोडंसं वाट बघायची आहे. यामुळे भांडं जंतुविरहित होतं आणि मातीचा वास जर येत असेल तर तो पण चालला जातो. वळालेला आहोत पुढच्या टिपकडे. अशा प्रकारे ज्या सोप केसमध्ये आपण आपले साबणं ठेवत असतो, पाणीनी ते साबणं गळून गळून सोप केस अशा प्रकारे साबणाने भरून जाते किंवा मग साबण जो आहे तो वाया जातो. तर इथे आपल्याला एक आयडिया करायची आहे. सोप केसला आपल्याला रबर लावायची आहेत. अशा प्रकारची मोठी रबर आपल्याकडे असतात, तर ती अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे, ज्यामुळे जर सोप केसमध्ये पाणी साचून आपला साबण जो आहे तो जर वाया जात असेल तर तो जाणार नाही आणि सोप केस पण भरणार नाही. वळालेला आहोत तिसऱ्या टिपकडे. तिसऱ्या टिपमध्ये तुम्हाला दिसत आहे आपल्याकडे असणारे अशा प्रकारचे भरपूर वेगवेगळ्या कलरचे डो दोऱ्यांचे बंडल असतात. हे सगळे आपण एका ठिकाणी एका बॉक्समध्ये ठेवत असतो, परंतु एका ठिकाणी एका बॉक्समध्ये ठेवून ठेवून हे ज्यांचे जे दोरे असतात ते एकमेकांमध्ये अडकून जातात. हा कुटाणा एवढा मोठा असतो की आपल्याला शेवटी पर्याय नसतो, हे आपल्याला दोरे कापून काढावे लागतात आणि वाया जातात. तर आपल्याला इथे एक आयडिया करायची आहे, एकमेकांमध्ये दोरे अडकू नये ह्यासाठी रीळला आपल्याला अशा प्रकारे वरच्या साईडला दोन ठिकाणी समोरासमोर कट मारायचे आहेत. कट करून घेतल्यानंतर जो दोऱ्याचा पुढचं टोक जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने अडकवून घ्यायचं आहे, ज्यामुळे हा दोरा जो आहे तो व्यवस्थित यामध्ये अडकून राहतो आणि दुसऱ्या दोरांमध्ये मिक्स होऊन गुंता तयार होत नाही. तर सगळ्या रील्सला अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. समोरच्या साईडला दोन कट मारायचे आहेत आणि दोरे दोऱ्यांचे जे तो टोक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने अडकून द्यायचं आहे, त्यामुळे इतर दोरे एकमेकांमध्ये अडकणार नाही आणि ते वाया पण जाणार नाहीत. इथे वळालेलो आहोत पुढच्या टिपकडे. ब्रश तुम्हाला दिसत आहे, ब्रशचा आपण एक वेगळा वापर बघणार आहोत. आपल्याकडे असणारे जुने नवे ब्रश जे आहेत त्यांचा आपण इमर्जन्सीला असाही वापर करू शकतो. तर ज्यावेळेस आपल्याला सुईमध्ये दोरा घालायचा असतो त्यावेळेस नेमका तो दोरा पटकनी सुईच्या छोट्याशा छिद्रामधून आत जात नाही, त्यावेळेस आपल्याला एक आयडिया करायची आहे. तर जो दोरा आहे तो आपल्याला टूथब्रशवर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि ही सुई जी आहे तिचा जे छिद्र आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ह्या दोऱ्यामध्ये ठेव वरती ठेवायचा आहे. आपोआप दोरा जो आहे या छिद्रामधून आत येतो आणि आपल्याला एकदम पटकनी ही सुई जी आहे ती ओवता येते आणि अशा पद्धतीने आपण पटकनी हे काम करू शकतो. प्रेस केलेले कपडे किंवा मग आपले जे कपडे असतात ते आपण अशा पद्धतीने हँगरला लावतो. मोस्टली जे मोठे गळे असलेले टॉप आहे ते ज्यावेळेस हँगरला लावतो त्या पद त्यावेळेस अशा पद्धतीने हँगरमधनं याचे जे शोल्डर आहे ते पडून जातात, कपडे खाली पडतात, खूप आपल्याला वैताग येतो. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की ज्या टॉपला मागच्या साईडला टॅग असतात त्या टॅगला अशा पद्धतीने आपल्याला ह्या हँगरच्या हुकला अडकवून द्यायचं आहे, ज्यामुळे आपला जो काही टॉप आहे तो हँगरमधून खाली पडणार नाही आणि व्यवस्थित हँगरला तो फिक्स राहील. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या काही टिप्स ज्या आपल्याला डेली लाईफमध्ये नक्की उपयोगात येतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त आणि चांगला वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर ह्या व्हिडिओला होईल तेवढं प्लीज शेअर करा. आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. नमस्कार.